नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण कापूस बाजाराविषयी हालचाली, निर्यात किती होणार, आयात किती होणार आणि कोणत्या महिन्यात कापसाचे भाव वाढणार आहेत, जाणकारांचं मत काय, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. देशातील कापूस उत्पादन आणि वापर याचा विचार केल्यास देशातील कापूस बाजार जास्त दिवस सध्याच्या पातळीवर राहण्याची शक्यता खूपच कमी आहे. CCCIची बाजारात खरेदी वाढल्यानंतर हमीभावाचा आधार निर्माण होईल. यंदा उत्पादन कमी असल्याने उद्योगही खरेदीत उतरत आहेत. त्यातच कापूस आयातीवरील 11% शुल्क कायम आहे. सध्या भारताच्या कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारात जास्त असले तरी अमेरिका, ब्राझील किंवा इतर देशांमधून कापूस आयात करायची म्हटल्यास तेथील बाजारभाव, वाहतूक भाडे आणि 11% शुल्कासह त्या कापसाचा भावही देशातील भावाबरोबर येतो. त्यामुळे भारत हा कापूस आयात करणार नाही. चीन, अमेरिका आणि भारताचा कापूस हंगाम सुरू झाला. ब्राझीलचा कापूस मे महिन्यानंतर काढणीला येतो. ऑस्ट्रेलियाचा कापूस मार्चपासून बाजारात येतो. मात्र ब्राझील आणि ऑस्ट्रेलिया हे दोन्ही देश मिळून 17% उत्पादन घेतात. जागतिक बाजाराची खरी भिस्त ही आघाडीच्या तीन देशांवर असते. भारताचे उत्पादन यंदा घटणार असले तरी वापर मात्र मोठ्या संख्येने वाढणार आहे. त्यामुळे आयातवाढीचा अंदाज आहे. भारताची निर्यात कमी होऊन आयात वाढली तरी जागतिक बाजारात कापसाला आधार मिळेल. कारण भारत त्या ज्या देशांना कापूस निर्यात करतो ते देशही भारताची निर्यात कमी झाल्याने इतर देशांकडून कापूस घेतील. ही परिस्थिती जागतिक बाजारात कापूस सुधारणेला पोषक ठरेल. देशातही उद्योगांना कापसाची गरज आहेतच. दुसरीकडे कच्च्या तेलाचे भाव स्थिर आहेत, त्यामुळे पॉलिस्टरचे भाव टिकून आहेत. सरकीचे भावही चांगले आहेत. हे सर्व घटक कापूस बाजाराला आधार देणारे आहेत. त्यामुळे कापसाचे मुख्य हंगाम डिसेंबरपर्यंत भावपातळी एका मर्यादेत राहण्याचा अंदाज आहे. मात्र डिसेंबरनंतर कापसाच्या दरात वरील सर्व घडामोडींचा आधार मिळेल आणि कापसाचे भाव वाढतील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना आर्थिक चणचण नाही त्यांनी किमान हमीभावाने कापूस विक्री करावी असं आवाहन केलं जात आहे. आणि शक्यतो शेतकऱ्यांनी कापसाची विक्री ही टप्प्याटप्प्याने करावी, एकदाच कापूस बाजारात आणू नये. अशाच पद्धतीचा हा व्हिडिओ होता. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.